नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे ऐश्वर्या अतिशय घाणेरडा प्लॅन आता लताबाईसोबत करते. ऐश्वर्या लताबाईला पटवून देते की मीच तुमची मुलगी आहे. तर लताबाईला सुद्धा खूप आनंद झालेला आहे की ऐश्वर्या तिची मुलगी आहे. लहानपणी आश्रमात सोडलेली मुलगी तिला सापडलेली आहे. तर ह्या सगळ्या प्लॅनमध्ये सारंगसुद्धा ऐश्वर्याला साथ देणार आहे. लताबाई ऐश्वर्याला म्हणते, चल आपण जाऊन सगळ्यांना सगळं सत्य सांगू, आपण दोघी मायलेकी आहोत. यावरती ऐश्वर्या म्हणते, अजिबात नाही, ही गोष्ट आपल्या दोघींमध्येच राहायला हवी. मी आणि तू आपण दोघी मायलेकी आहोत हे कधीच कोणाला कळता कामा नाही. हे गुपित आपल्याजवळच ठेवायला हवं आणि आपण जो प्लॅन केलेला आहे तो प्लॅन आपल्याला असाच चालू ठेवायचा आहे. तर ऐश्वर्या स्वतःच्या फायद्यासाठी एका आईच्या मनाशी खेळते ही सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि याचे परिणाम मात्र खूप गंभीर होणार आहेत हे ऐश्वर्याला समजत नाही आहे. ऐश्वर्या लताबाईंना ताकीद देते की कोणाला काहीच कळू द्यायचं नाही. तर इकडे ग्राउंडमध्ये ती रडत असते आणि तेवढ्यात तिथे जानकी चहा घेऊन येते आणि म्हणते, हे काय तुम्ही आज चक्क रडायला लागलात, काय झाले, कशासाठी रडताय? यावरती लताबाई म्हणते, कुठे काय, काहीही नाही. आणि जानकीपासून ती नजर चोरून घेत असते आणि ती जानकीला काहीही कळू देत नसते. यावरती जानकी म्हणते, कसं असतं ना, खोटं बोलणाऱ्या माणसांना कधीकधी खोटंसुद्धा बोलता येत नाही आणि मला सगळं काही समजलं आहे. हे ऐकल्यानंतर लताबाई जानकीकडे पाहायला लागते आणि जानकीला सगळं काही खरं सांगू की काय असं तिच्या मनात येत असतं, पण ती कोणालाही काहीच कळू देत नाही आणि जानकी जे काही आहे ते सत्य शोधून काढणार आहे.